हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि आज मी तुमच्यासाठी एकदम छान अशी recipe घेऊन आलेली आहे, पण ती मी पहिल्यांदाच बनवते, का तर याआधी मी खाल्लेली आहे, पण स्वतः मी पहिल्यांदाच बनवणार आहे. आणि ती म्हणजे ही. तुम्हाला माहिती आहे का याला तुम्ही काय बोलता? आमच्याकडे ना याला kantoli बोलतात. kantoli, हो, कंटोळीच बोलतात. तर मी बाजारात गेले होते तर 200 रुपये किलो होती ही आणि ही आमच्या शेतात फ्रीमध्ये भेटते. तर मी आईला फोन करून सांगितलं की मला ह्याची भाजी खायची आहे, तर आईने मला लगेच पाठवून दिलं. तर 200 रुपये तर माझे वाचले. तर हे आईने पाठवले. आता चला, आता पाठवले एवढं प्रेमाने तर आपल्याला बनवायला पाहिजे ना. तर मला चला तुमच्यासोबत पण ही recipe शेअर करते. छान झाली तर शेअर करेन, नाही छान झाली तर नाही करणार. तर चला, तर सगळ्यात आधी तर मला हे सांगा की तुमच्याकडे याला काय बोललं जातं का? तर बऱ्याच जागी ना kantoli, अजून बरेचसे काही काही नावं आहेत. मला तर फक्त याला kantoli बोलतात, का मी चुकीचं बोलतो ते पण मला नाही माहिती. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही याला काय बोलता. आणि याची recipe आज मी खाल्ली तर खूपदा आहे, पण बनवणार मी पहिली वेळेसच आहे. आणि तुम्ही कशी बनवता ते पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला video ला स्टार्ट करूया. video ला स्टार्ट करायच्या आधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला किचनमध्ये. तर इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, सुकं खोबऱ्याचं कूट आहे, हळद, मीठ, तिखट, त्यानंतर आलं आणि कोथिंबीरची पेस्ट, कढीपत्ता, टोमॅटो आणि कोथिंबीर. या व्यतिरिक्त आपल्याला जिरं आणि मोहरी लागणार आहे. आणि इथे मी करटुले स्वच्छ धुवून घेतलं, त्याला कट केलं, यातल्या ज्या बिया होत्या त्या मी छान असं व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. आणि यानंतर इथे मी कढई गरम केलेली आहे. त्यात छान असं तेल गरम झाल्याच्यानंतर यात मी जिरं टाकलं, मोहरी टाकलं आणि मोहरी आणि जिरं छान तडतडू द्यायचं आहे, म्हणजे भाजीच्या फोडणीला एकदम खमंग असा स्वाद येतो. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे आणि आलं आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली. तुम्ही आलं आणि कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट टाकू शकता जर तुम्ही श्रावण महिन्यात खात असेल. बरेचशी लोकं आहेत जी श्रावण महिन्यात कांदा आणि लसूण नाही खात. तुम्ही खात असाल तर यात कांदा आणि लसूण टाकू शकता, पण टेस्टमध्ये असं काही जास्त फरक नाही पडत, असेही खूप छान लागतं. तर इथे छान असं फ्राय झाल्याच्यानंतर यात मी सुकं खोबरं टाकलेलं आहे, 2 ते 2.5 चमचे, जेवढी आपली भाजीची क्वांटिटी आहे त्याप्रमाणे अंदाजे. तर इथे छान असं परतून घेते मी. खोबरं जे आहे ते मी भाजून घेतलं नव्हतं, त्यामुळे तेलामध्ये छान असं त्याला परतून घ्यायचं आहे. आणि छान असं त्याचा कलर चेंज झाल्याच्यानंतर यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे, हळद, मीठ, तिखट. तुम्ही यामध्ये गरम मसाला नक्की टाका किंवा मटण मसाला टाका. मटण मसाल्याने खूप छान टेस्ट येते, पण माझ्याकडे गरम मसाला आणि मटण मसाला संपला होता, त्यामुळे मी नाही टाकलं. तर इथे छान असं मी मसाले परतून घेते.
आणि छान परतल्याच्यानंतर यात मी टोमॅटो टाकते. टोमॅटो पण ऑप्शन आहे, पण नक्की टाका, मी सांगेन, त्याने खूप छान टेस्ट येते. मी प्रत्येक भाजीमध्ये टोमॅटो टाकत असते. टोमॅटो कितीही महाग होऊ द्या, पण मला प्रत्येक भाजीमध्ये टोमॅटो हवं असतं. तर इथे मी टोमॅटो टाकते आणि छान असं परतून घेते आणि त्यावर झाकण ठेवून एक वाफ काढते, म्हणजे टोमॅटो ना लवकर सॉफ्ट होतात. तर याला मी एक झाकते आणि एक 30-40 सेकंद याला छान असं मी वाफवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी करटुले टाकते. तर ही भाजी मी फर्स्ट टाईम बनवलेली आहे आज. म्हणजे मी खाल्लेली तर आहे, पण बनवली मी फर्स्ट टाईम आहे, त्यामुळे मला माहिती नव्हते की भाजी कशी बनवतात. तर ह्याला बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीत बनवतात. सुकी बनवतात, डाळीमध्ये बनवतात, भरली वांगी जशी बनवतो ना तशी पण बनवतात. पण मी जेव्हा माझ्या आईला सांगितले की मी ही भाजी बनवलेली आहे, अशी अशी बनवली, तेव्हा आई मला सांगितले की हे करटुले जे असतात ना ते आपल्याला भाजून घ्यायचे असतात, मग नंतर धुवून नंतर त्याची भाजी बनवायची असते. पण मला असं काही फरक नाही समजला. म्हणजे अशीही मी बनवले तर खूप छान झाली होती. माझ्या मुलांनी ती भाजी खाल्ली होती. मला असं वाटलं की हे नाही खाणार. तर इथे बघा, भाजी मी छान वाफेमध्ये 5 मिनटं शिजवून घेतली. तुम्हाला जर सुकी खायची असेल तर तुम्ही यात पाणी टाकू नका, वाफेवर शिजवून घ्या. पण मला असं वाटत होतं की माझी मुलं खाणार का नाही का, तर मी फर्स्ट टाईम बनवते, माझ्या घरात पहिल्यांदा भाजी होते, म्हणून मी यात पाणी टाकलं आणि त्यानंतर यात मी शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि 5-10 मिनटं परत शिजू दिलं आणि छान अशी भाजी इथे बनवून तयार झालेली आहे, जी मुलांनी पण खाल्ली, मी पण खाल्ली, आम्हाला खूप आवडली आणि लगेच संपली पण. तर मी अजून परत अशाच पद्धतीत भाजी नक्की बनवेन. तर तुम्ही कशी बनवता ही भाजी मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि कशी वाटली आजची recipe नक्की सांगा. पण खाताना ना यात लिंबू नक्की पिळा, त्याने खूप छान टेस्ट येते. तर बघा, इथे मस्त अशी recipe बनवून तयार झालेली आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.
तर तुम्ही कशी बनवताय भाजी मला नक्की सांगा. आणि एक टीप अशी की मी त्यात साखर टाकली होती चिमूटभर. जेव्हा मी kantoli कट करून टाकले होते त्यात मी चिमूटभर साखर टाकली होती, सगळं म्हणजे मसाले वगैरे बॅलन्स होण्यासाठी. ते तुम्ही नक्की टाका. साखर टाकल्याने कसं ना सगळं मसाले बॅलन्स होतात आणि चव पण छान लागते. तर नक्की टाका. ते शूट करताना राहिलं माझं. तर video कसा वाटला, recipe कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.